हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आमच्याकडे लागलं आहे जाणता राजा, जे जी शिवाजी महाराजांवर आधारित महानाट्य आहे, तर ते आमच्याकडे सुद्धा दाखवण्यात येत आहे. तर 3 दिवस होते, पण लोकांच्या आग्रहाखातर त्यांनी 4 दिवस ठेवले आहे. आणि आम्ही जात आहोत, रस्त्याने गर्दी, पार्किंगलाही गर्दी आणि खूप गर्दी, खूप गर्दी. तर मी तुम्हाला ते दाखवत आहे. आणि त्याचबरोबर शिवाजी आता आम्ही केलेली आहे एंट्री. एंट्री बघा, बाहेर जेवढी गर्दी आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आतमध्ये गर्दी आहे. आणि खूप बसायला चेअर्स नाही आणि उभे राहून लोकं पाहत आहेत, पण खूप गर्दी आहे आणि नाटक खूप सुंदर आहे. तर हे बघा, गर्दीच म्हणजे गर्दीच गर्दी आहे. आता प्रत्येकांना पास मिळाले. पास तर निःशुल्क होते, फीज नव्हती. आणि ते पास आपल्याच वार्डातल्या वार्ड मेंबरकडून घ्यायचे होते. तर आमच्याकडे पास होते. आमच्याकडे नंबर होता 1 नंबर गेट. तर तो गेट खूप समोर होता आणि हे अगदी मागचं आहे. मागेपर्यंत पब्लिक एवढी आहे की हद नाही. आणि प्रत्येक जागी पोलीसवाले आहेत, म्हणजे पोलीसची व्यवस्था आहेतच, लेडीज असो किंवा जेंट्स असो, कॉन्स्टेबल आहेत. आणि खूप गर्दी आहे आणि खूप सुंदर रोषणाई आहे. आणि मेन म्हणजे त्यांनी जो सेटअप केलेला आहे ना, तो सेटअप एवढा सुंदर आहे की म्हणजे खूप मस्त आहे आणि खूप सुंदर नाटक केलेलं आहे सादर. तर ते पाहायला तर लोकांना एवढी घाई होती, ते लोकं इथून शॉर्टकट रस्त्याने जात होते. मध्ये टीन होती, एखादी कोणाला लागेल तर अशी भीती लागत होती. तर ते मला सांगत आहे की साईडनी 1 नंबर गेट आहे, यांनी विचारत आहे. आणि लोकं बघा शॉर्टकट इथून जात आहेत, पण आम्हाला शॉर्टकट मारायचं नव्हतं. आणि आम्ही डायरेक्टच आमचे आणि आम्ही सरळ सरळ आमचा जो नंबर होता या गेट नंबर, तिथून आम्ही जातो. आणि एवढी गर्दी तिथे गेलं तर अरे बापरे, म्हणजे खूपच गर्दी होती. आम्हाला उभं राहून बघावं लागलं. 2 तासाचं नाटक होतं आणि नाटक सुरू होतं 7 वाजता, पण मात्र लोकं जाऊन होती 4 वाजतापासनं, 3:30 वाजतापासनं, कारण त्यांना सीट हवी होती बसायला. तर जे समोर समोर बसले त्यांना छानपैकी पाहायला मिळालं आणि खूप सुंदर प्रमाणात तिथल्या कलाकारांनी ते नाटक सादर म्हणजे नाटक हे केले आणि खूप सुंदर होतं. तर आम्ही आता जात आहोत 1 नंबर गेटकडे आणि बाहेर कोल्ड्रिंक्स वगैरे सगळं विकायला होतं, पण मात्र तिथे आता रात्रीची वेळ होती, त्याच्यामुळे ते काही तेवढं खावंसं असं वाटलं नाही. आणि जेव्हा ते नाटक सुरू करतात ना, तेव्हा पूर्ण तिथे ओरिजिनलच मस्त हत्ती, घोडे, सॉरी घोडे होते आणि शिवाजी महाराजांचे आणि त्याचबरोबर उंटसुद्धा दाखवले गेलेले आहेत. पण मला जेवढा व्हिडिओ जमला तेवढा मी घेतला, कारण आम्ही खूप मागे होतो आणि आमचे मागे लोकं होते. तर ती लोकं ओरडायची की आम्हाला बघायचं आहे म्हणून, त्याच्यामुळे खूपशी लोकं मोबाईलमध्ये, म्हणजे मागचे लोकं घेऊ शकत नव्हते, जे समोरचे ते घेऊ शकत होते. तरी पण आम्ही थोडा बहुत घेतला. तर माझ्याकडे स्पेशल मी लहानपणीचं शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीचे जे आहेत ते थोडंसं घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवेल नक्कीच. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडेल तर नक्की लाईक करा एक शिवाजी महाराजांसाठी. आणि त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर हे बघा, आत्ता आमचं एवढं करता करता 1 नंबर गेट आहे, म्हणजे अगदी खूप दूर आम्ही चालत आलो. त्याच्यानंतर जवळपास 2 तास, म्हणजे नाटक सुरू झालं मी सांगितल्याप्रमाणे 2.5-3, 3.5 तासापासून लोकं, 3 वाजतापासून लोकं येऊन होती आणि नाटक सुरू झालं 7ला आणि संपलं 9ला, म्हणजे 2 घंट्याचं नाटक होतं. हे बघा, इथे एवढी गर्दी आहे, आयूलासुद्धा, तर आयूला तर काहीच दिसत नव्हतं, कारण आम्ही खूप मागे आहोत, खूप मागे.
पिऊनला कसं तरी मी मध्ये घुसवलं तर पिऊनी थोडंसं घेतलं आणि आयूला मात्र काही दिसत नव्हतं. आणि 2 तास तो राऊंड राऊंड इतका त्रासला, तो म्हणत होता घरी चला. तर आम्ही जेवढं झालं तेवढं घेतलं आणि बाकी मग सोडून दिलं. बघा पिऊ कुठेतरी ॲडजस्ट करत आहे. ही पब्लिक बघा, म्हणजे एवढी आहे की रश आहे तिथे, खूपच खूप खूपच पब्लिक आहे. मी एवढी कधीच नाही बघितली, खूप आहे. तर आता याच्या समोर जे आहे ते नाटक आहे, नक्की बघा.
आनंद आला शिवनेरी अंगणी, लिंगलोणी परवा पाळणा बांधाचा पैठणी. वसुदेवाचा मिलिंदना देवकीचा.
पिऊ याच्यावर घे ना. पार्टी त्याच्यावर घेतलं का?
पण तुम्ही समोर उभे आहे ना, मागच्यांचा विचार करा. बसवा ना, बसवा ना, आवाज द्या, आवाज द्या, मागे व्हा म्हणा, आवाज द्या. चेअर आहे ना, चेअर देऊन द्या म्हणा. आवाज द्या, आवाज द्या.
इथून पाहते का? इथून दिसतं ना. इथून मधातून.
प्रौढ प्रताप चक्रवर्ती देवगिरीवर पुरंदर श्री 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 पितृवर्य महाराजाधिराज श्री
नहीं दिख रहा ना वहाँ पे देखो, वहाँ पे पास।
महाराष्ट्र ऐश्वर संपन्न होता.
तेवढा फ्लॅश
इथं काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, राजासारखं.
येणार नाही का तेवढं?
माहेराची वाट जाते पंढरीसी, माहेराची वाट माझी जाते पंढरीसी, राऊळात नांदे राऊळात नांदे राधा जाता विठ्ठलाचे पायी, दुजिऱ्या रूपाचे गुण सदा गाई. वाट जाते पंढरीसी, माहेराची वाट माझी जाते पंढरीसी, राऊळात नांदे वारकानिवासी, राऊळात नांदे नांदे वारकानिवासी.
मला कुठे बाहेर जायचं.
काय उभे झाल्यावर काय घोडे दिसत नाही ना मोबाईल. घोड्या पण दिसणार नाही ना. हे काय लोक उभे झाल्यावर स्क्रीन मध्ये दिसत नाही, म्हणजे स्क्रीन दिसत नाही. एखादी इकडे स्क्रीन असं पाहिजे. सगळ्यांचेच पास उभे आहे. सगळ्यांनाच पास आहे.
शृंखला आवडूनी गळा चढविती रक्त भळ छळी
जाऊ दे.
आली भूतळा कुणाल
नाही पण समोर आहेत ना बसून त्यांना.
देवही आंधळा झाला काय.
प्रियू, झालं का? आता हे पाय माणसाने एका दिसत नाही का मला? ओ बाई, बाजी इथे बसा म्हणा बरं इथे खाली.
राणीसारखा.